तर मी आज आहे माझ्या गावामध्ये गावामध्ये म्हणजे गंगाखेडमध्ये आणि ही माझी पाठीमागाली शाळा दिसायला लागली तुम्हाला, संत जनाबाई महाविद्यालय, जे की आम्ही पहिली ते दहावीपर्यंत शिकला आणि पूर्ण गंगाखेडमध्ये पूर्ण तुम्हाला ज्या ज्या गोष्टी फेमस आहेत, ज्या मला आवडतात, तुम्हाला ते दाखवणार आहे. सुरुवात केली आपण जी माझी फेवरेट शाळा आहे, संत जनाबाई विद्यालयापासून. आता आम्ही शाळेमध्ये घुसलो आणि माझं प्र प्रोफेसरच्या साईडला कॅबिन आहे, त्यांना माहीत नाही मधामध्ये गेलं, पण आमची शाळे शाळा दाखवतो पूर्ण कशी आहे. हो का, अशी होती शाळा पहिली, बनलेली नव्हती आणि आता बनल्या. ही घंटी अजून बी मला माहिती आहे, याद आहे, लक्षात आहे. वा, वर्ग दाखवतो तुम्हाला. सगळ्या वर्गाला लॉक लावले वाटतं, हे एक चालू दिसायला. हे जे तुम्हाला वर्ग दिसायला लागले पूर्ण, ते आम्ही आठवीला असताना आमचे पूर्ण जेवढे मित्र होते सगळे मित्र कंपनीचा पूर्ण वर्ग होता. हा पूर्ण वर्ग भरलेला दिसायला लागला. इकडल्या साईडला सगळ्या पोरी बसलेल्या राहायच्या आणि इकडल्या साईडला सगळे आम्ही पोरं बसले राहायचे, आगाऊ पोरं, काही शांत. हा होता पाठीमागं आठवीचा वर्ग होता आणि सगळे खूप काही चेंज झाले. आणि सगळ्यात म्हणजे इथं जे दिसायला लागले, हे बघा, इथं होता पाण्याचं दिसायला लागले का, इथं नळ होते पाणी पिण्याचे. आणि हे आमचा शेवटी शेवटी वर्ग होता. शाळा अजून बी कलर नाही मारलेला, तशी तशी शाळा आपली अजून बी जशी आम्ही ठेवून गेलता दहावीला, फक्त एक वरी मधला चढीला. आणि ही घंटी जी सगळ्यात एक दोन तीन चार वाजायच्या, अजून बी घंटी वाजलेला इथं निशाण आहे. ही आम्ही तिथून फक्त वर्गातून सगळेजण इकडेच बघायचे. तर आम्ही सगळेजण तिथं खिचडी खायला यायचं. पाठी पाठीमागल्या साईडला शाळा आणि पाठीमागल्या साईडला शेड दिसायला लागले, ते असायचं शेड. आणि बाकीचं जी स्टोरी आहे, जी खिचडी खायची, ते आम्ही सगळेजण कशी यायची ते आमचे धनभाऊ सांगते, जो की आपलाच एक क्लासमेट आहे.
हे आमच्या वर्गमित्रांची खूप अ, खूप म्हणजे खूप काही आठवणी आहेत, ज्या करून आम्ही जेव्हा क्लास संपल्यानंतर इंटरवलमध्ये आम्ही काय डब्बा आणतच नव्हतात, कारण की आम्हाला एवढा उत्साह पण नव्हता आणि जे आणायचा त्यांचा डबा आम्ही शेअर करत, ते आम्हाला शेअर करायचे. खूप काही गोष्टी आहेत ज्या की आज आल्यानंतर खूप काही मेमरीज दिसतात.
म्हणजे म्हणायचं काय की आम्ही खिचडी खायला खूप जण यायचे आणि डबा तर घरून आणायचे नाही. आणि मेन म्हणजे आम्ही काय करायचं, तसं करायला नाही पाहिजे होतं, पण सगळेजण काय करायचे, आम्ही जे पेज पेज असतात ना, वहीचे पानं जे मधलं असते का, ते फाडायचं आणि खिचडी त्याच्यावर खायचे. प्लेटमध्ये कधी कधी प्लेट नाही भेटायचं. आम्ही शेवटी शेवटी यायचं, दहा ते साडे दहामध्ये इंटरव्ह्यू असायचा. आम्ही थोडंसं उशीर यायचं, दहा मिनटे, आणि दहा मिनिटात सगळ्या प्लेट आहेत ते गायब व्हायचे. आणि कधी कधी मग आम्ही पेज आणून आमचं जे मास्तर आहे ते इतकं आडायचं का नाही, पेज फाडू नका. आणि आई बी घरी म्हणायची ते पेज फाडू नका, पेज फाडून ते पेज फाडून आम्ही अं, पूर्ण खिचडी खायचे. आणि आता शेड बंद आहे, कारण शाळा सकाळी सात ते बारा. ही होती आपली संत जनाबाई शाळा. तुम्हाला वर्ग सगळे काही चालू नव्हते, थोडेफार चालू होते, ते तुम्हाला दाखवले. बघूया आता समोर. आता शाळा झाली, शाळा झाल्याच्या नंतर आम्ही काय करायचं, सगळे मित्र मित्र आहे ते कुठं जायचं? शाळा सुटल्यानंतर जेवण करायचं बारा वाजता, सात ते बारा असायची. बारा वाजता जेवण झाल्यानंतर आम्ही ट्युशनला जायचं. आता तुम्हाला ट्युशन दाखवतो.